वडला ते बकरी पिल्लू असून भेंडू जरा तिथं लागली तिले.
पागल झाली ती.
पिऊ नाही देत एक तर.
पिऊ नाही देत नाही काला तसंच करायची.
हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर रुपाची चालू आहे सकाळी सकाळी झाडझूड. आणि बंधू हाती लागत नाही, बंधू सकाळीच उठतात आणि ढोरं बाहेर नेतात आणि शेण बी काढून नेऊन टाकतात. बस बंधूचं सकाळी तेवढं काम झालं की झालं काम, शेण काढून फेकलं की झालं. तर इकडे चालू आहे मग झाडझूड. आणि या बाईला बांधलं मी इकडं. आणि आई आज जराशी उशिरा उठली म्हणून चुलीत पडलं इजान. चूल काय अजून पेटली नाही आमची. आणि आमच्या डोंबडीले सकाळी उठल्या उठल्या चालते तिचं दूध पिणं. आणि सगळी इकडली बकऱ्याची झाडझूड राहिली माई.
काढते.
तिथे धिंगाणा करता तो हे काय न माई कसं न कसं. आणि वातावरण एकदम मस्त आहे पावसाचं. आज तर सूर्यनारायण सकाळीच देते वाटते दर्शन, है ना? उजेड दिसू राहिला आज. काल एवढं पाणी आलं, रपरप आलं, लय आलं ना हो माय.
बरं,
अजून
ते गेट पाय ना किती ओला आहे, त्या झाडावर पाय किती पाणी आहे गवतावर.
हम्म किती पाणी आलं ना भांड्या घासून आपली चालूच होतं.
हे आमच्या दारात रूढी टाकेल आहे म्हणून एवढं काही पाणी दिसत नाही, वाटत नाही, म्हणजे गारा होत नाही. आणि सगळं पाणीच पाणी. आणि आज लई दिवसानं झाले आमच्या गावात सूर्य दर्शनाची. आणि लई दिवसानं झाले आज आमच्या गावात सूर्यनारायणाचे दर्शन होऊ राहिले. दाखवतो तुम्हाला. हे पा सूर्यनारायण लई दिवसानं वर निघू राहिले, अजून आले नाही वर. आता मी बी झाडझूड करून घेतो पटापट बकऱ्याची. झालं नाही का हो गरम? हा हवाई
नाही ना, टोपल्यात भर त्या फुटके.
तरी चतल्या वाटते ते काढायला मोठा आणला होता ना मग. होय व बाई, तिकडे मंदा मंदात नको करू व टुंगे.
काय काय हो हो करतो, पाजत नाही का, खाजत नाही पिलाले.
मयाची माय समजली पाहिजे.
अशी मयाची माय जवळ नसली की वळला होते, जवळ आली की पिऊ नाही दे.
हम्म. हम्म. हम्म.
तर पाय चाललंच तिचं व्हायब्रेशन.
व्हायला की चिटकी ते कोण्या बारकीन चालवलं होतं हे?
सुमिताच्या बायकोन नाव चालवलं होतं, फेकून द्यायला लेंडीत.
हम्म.
म्हणलं थांब थांब म्हणे देते.
हम्म.
मोठी माय म्हणे की पेटवायला होते न ते बास सोपते.
हम्म.
तर ते म्हणे सारा कुठंच आहे म्हणे, मी देतो म्हणे फेकून. मी लहान मग दे, मी पेटवतो. बाहेरची झाली सगळी झाडझूड चकाचक, चुलई पेटली मस्त मस्त बसली दादा आणि बंधू आई
तुम्हाला केवढ्याला लागला? तुम्हाला केवढ्याला लागला?
चुलीजवळ. हे बघा वातावरण. आणि आत्ता आवरायचा आहे मला घरातला पसारा. तर चला आता आवरू घरातला पसारा. हे पहा गोदड्या आमच्या बेड. हे सगळं आवरून म्हणजे आज उलटंच काम केलं. पहिले घरातला आवरायचा पसारा तर पहिले बाहेरचाच आवरून घेतला. बाई कसं करावं या पाण्याचं?
काय कसं
हे पा झाडझूड झाली नाही तर झालं पाणी चालू. असाच ठोक येते आणि असाच जाते. एकदम बारीक बारीक चालू आहे पाणी. पाहू शकता तुम्ही. सकाळीच दिली झडी लावून पाण्यानं बी, पण या पाण्यानं एवढा हे होऊ राहिला त्रास की लय, कारण की ना ढोरायले चारा भेटू राहिला ना पाणी, सारा गारच गारा गिज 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 सगळं. हे पाहू शकता तुम्ही. झालं आमच्या इकडे पाणी चालू सकाळीच, फक्त एवढं कोरडं राहते बैलासाठी बस. आज तर मग बकऱ्याच्याही पोटात चारा नाही ना हो माय कालपासून.
हो बाई, मग आता काय करते ते.
हां, आणि अशा पाण्यात काही चरत नाहीत ते, बसल्या तेव्हा गुंडून मांडून पोटात काही नाही तर. आणि एक तर ते हिरव्या चाऱ्यावर लावल्या तर कुटारही खाऊन नाही राहिल्या.
ते तसं चाऱ्यावर सोडलं की तसंच आहे ना हो. त्याला वाटतं आता आपल्याला नेतेच चाऱ्याले
हो ना,
देते ना सोडून.
जाऊ दे, आज नेतील ना दादा.
हो
चला तर मग घरात काय चाललं दाखवतो तुम्हाला. आणि दूध काढायचं आहे मला आता, दादाचं तोंड धुणं झाल्यावर, कारण हे बाई आमची लय पाहिजे आहे, इले पायच पकडून दूध काढायला लागते हिचं.
हो ना.
घरात अजून चहा पाण्याचा पत्ता नाही, कारण की अजून दूधच काढलं नाही. आणि असं आहे की कोणी काळा चहा पिते आणि कोणी पांढरा चहा पिते, म्हणजे कोणी काळा आणि कोणी दुधाचा. त्यासाठी चला तर मग घेतो आता मी दूध काढून. दूध एवढं काही जास्त निघत नाही, पण सकाळ संध्याकाळचा चहा भागते, एवढं दूध निघते, देते आमची बाई.
अ या ना व. त्या तर पाहिजे पण कानाडाई सऱ्या जहानची. भला मस्त पाय पकडता ह्या कोळ्या बोटाईनं. मचकन आपल्याला तरी सकर मकर का.
नाही तिला मचकनच पकडा लागते, नाही तर ते तर आपल्याला पाडून टाकते.
हम्म. गफलतीत पकडतात ते.
गफलतीत एकदम पक्के पकडा लागतात तिचे पाय.
हम्म.
चला आई लागली भाजीले आता. आणि भाजी आहे आज आलूची. झालं आईचं डोळ्याचं ऑपरेशन सक्सेस आता. आता काही भेव नाही आईले, आता आई मस्त लागली कामाले. आणि इकडे रुपाचं चालू आहे कपडे लत्ते, कपडे आणि भांडे कुंडे. आणि जरासं ऊन तपायला लागलं आज, म्हणजे आज म्हणजे आता ऊन तपायला लागलं, कारण की एक पाण्याचा ठोक येऊन गेला आणि आता तपू राहिलं ऊन. हे असं सुरू राहिलं, जरासं ऊन तपते आणि पाण्याचा ठोक दडदड येऊन जाते. जरा कपडे लत्ते सगळे वाहू घातले आता. आणि सगळ्याची निस्ताई होते, सगळ्याचे कपडे कपडे लत्ते धुणं होतात. आणि हे लोक सगळं पाणी घेतात आणि मला पाणी ठेव ठेवायच्या वेळेस चुलीत जावंच करून ठेवत नाही. आणि माय पाणी अजून काही तपलं नाही आंघोळीचं. हे पा एवढा पर्पसपणा करतात हे लोक, चुलीत जावंच लावत नाही. आता मीच फुकतो माया पाण्याखाली जाव. अरे बापरे, झाला का स्वयंपाक? झाले का जेवण?
हो बाई.
आंघोळ करायच्या पोटात दादा ते झालं का जेवण?
हम्म.
मीच राहिली वाटतं मग आता. मी करून घेऊ का जेवण का दादा आता सोडतात बकऱ्या? आ हो काय? चला तर मग मी जेवण घेतो आता पटापट. सगळ्याचे जेवण झाले, दादा घाई करतात मग बकऱ्या सोडायच्या.
मग लागा लागते बकरीच्या कामात. या मग जेवायला. आज जेवायला आलूची भाजी आणि सांबार केलं. बघा वातावरणही असं चालू आहे, घडी ऊन तपते आणि घडी पाणी म्हणजे पावसाचं वातावरण होते. गोदड्या विदड्या टाकल्या, एवढ्या गोदड्या थंड्या पडल्या पोळ्यापासून म्हणजे रक्षाबंधनपासून सगळं पाणीच पाणीच चालू आहे. आणि गाद्या गोदड्या अशा थंड्या पडल्या एकदम. थोडंसं ऊन तपलं तर असं वाटलं गाद्या आज वायतीन, पण काही नक्की दिसत नाही कारण पडला अंधार. बकऱ्या गेल्यावर झाडझुडीचा कार्यक्रम रोजचाच आहे आम्हाला. आणि बंधूही जराशेक मागं पुढे करतात वावरात जायले. अजून बारा वाजले, बारा वाजत येऊ राहिले तरी अजून बंधूचा मेळ नाही वावरात जायचा, बाहेर ढोरं बांधेलाचा. आणि बंधू गेल्याशिवाय काही शेण बी काढता येत नाही. हा जाते की नाही बाई वावरात? जरासं इकडे भरा पुंजा, जरासं तिकडे भरा पुंजा, बाहेरचं शेण काढा. मग एकखट्ट्या जनावर गेले तर काढता येत नाही का बाहेरचं शेण एकखट्ट्या? चल घे बरं, हा पांढरा टाकू ना,
हम्म. आता पांढरा आणखीन दोन वाजता उलसा पांढरा एक एक थेंब.
दोनच खेप टाका लागते का?
हम्म, तो दोन खेप आणि हे दोन खेप एक हप्ता. मग एक तप एक हप्ता झाला की बंद.
चल घे वाकव डोडा.
एक हप्ता झाला की मग हा बंद करायला लागते, तो टाकलाच चालते.
किती दिवस टाका लागते?
एक हप्ता.
एक हप्त्याच्या बाद बंद करा लागते का मग?
हम्म.
बा पक्के बारा वाजले. आता तिकडली स्वयंपाक रूममधली भाकर आली आता इकडे, आणि झाली बंधूची तयारी जायची वावरात.
ते थैलीत टाका ना तो,
आणि पक्के बारा वाजता सगळी तयारी झाली.
थैलीत टाका ना. अहो बाई पन्नीत दे भाकर म्या. ते तोडून टाकन पाडून टाकसान.
दाखवतो तुम्हाला. आणि बंद गेल्यावर मला काढायचं आहे बाहेरचं शेण आणि झाडझूड, वाटच पाहावं लागते जायची. आता काय करणार मग, पर्याय नाही त्याले. हे बघा साडा साडेबारा वाजे लागतं बंधूची तयारी चालते आता. शकऱ्यात वंगण घालू दे आणि पाण्याची शिशी नेऊ दे, थैली नेऊ दे, सतरा चक्रा घरात मारू दे, हे का शिवड्या बेळ्या नेऊ दे. आणि त्याच्यानंतर कधी एक वाजता मला शेण काढायला भेटीन, बाहेरचं झाडझूड करणार राहिलंच अजून काहीतरी.
पाणी आले की लवकर ये जा. काय जर तशी जाशील ना.
चला तर मग सगळी तयारी झाली आता बंधूची आणि मी एकदम ओके हाव.
आ
माया टोपला आणि माया शेणखळ्याचा टप्पा हे पा.
हे घ्या. ते रेनकोटवर बसा ना. पाय जा, हे बॉटल पाय जा.
काय रे निघले बंधू वावरात आता. आणि हे आपलं काम आहे आता शेण काढायचं. दिसला तिकडून तर लयच अशी, तिकडून हे दाखवून देतो तुम्हाला मी. आणि ही काढा लागते पाणी याच्या पहिले, कारण की मग पाणी आल्यावर सगळं शेण वाहून जाते आणि सगळं ढोरायले बसायला गिचड मिचड होते. हे पा शेण विचार विचार करतो का आज तर इकडे पडलं सारं शेणच शेण आहे सगळ्या गल्लीत, आतून तर त्यातलं गेटपासून तर तिकडे. हे पा ऊन मस्त चमकू राहिलं आता, एवढं चमकते राहून चमकते आणि राहून ढगं येतात पाण्याचे. हे पा सकाळी एवढं ऊन तपत होतं आणि आता पा कसं पाणी पडू राहिलं, झालं सगळं पाणीच पाणी दारात. बकऱ्या आल्या घरी आणि बंधू राहिले अजून याचे घरी, कारण बंधूले वावरात गेल्यावर घरचा रस्ताच दिसत नाही. बकऱ्याचं चालू चालू आहे आता चारा पाणी. बांधल्या आता दोन्ही बकऱ्या एका जागी आणि मस्त चालू आहे पाणी. आणि आता घ्यायचा मस्त चाय. आणि घरात तर आमच्या चहाच चालू आहे. मला आवाज आला होता बाहेर.
पाहिजे ना गावाला यातलीच ना.
हम्म.
झाला का सगळ्याचा चाय पाणी?
हो झालं झालं.
अरे बाबा रे.
अकिन एका लाल पोत्यात तुरी होत्या बाई.
या मग चहा घ्यायले संध्याकाळचा.
ते तू का याले नेस की ते वटीले नेस की नाही बाई?
बरं ठेवला की नाही? हा
त्यात होत्या ना तुरी अजून.
तेच आहे तेवढ्या.
एवढ्याच आहेत का?
हम्म.
मी ऐकल्या होत्या एका पोत्या इली पखालनी पाहिली.
मग तेवढ्याच आहे. आता नाही तुरी.